नमस्कार, आज मी खूप दिवसांनी घरात गाजराचा हलवा बनवायचं ठरवलं. कारण गाजर पण राहिले होते दोन चारच, माईला हलवा खायचा होता. तिला म्हणता येत नाही हलवा, पण म्हटली मम्मा हलवा खायचा आहे. मी इथं गाजर मस्त असे छान धुवून घेतले. नंतर त्याला त्याच्यावरचं साल्ट वगैरे किसून घेतलं आणि एका छोट्याशा आपल्या खिसणीने त्याला छान असं खिसून घेतलं. एकदम लाल गाजर होते, खूप छान होते. आणि खिसल्यानंतरची एक्साइटमेंट तर बघाच की ते हात खिसून खिसून हात दुखले, पण ते खिसून झाल्यावर टास्क कंप्लीट झाल्यासारखा वाटला. नंतर मी इथं कढईमध्ये 2 चमचे मस्त असं घरचं तूप टाकलं होतं. म्हशीचं तूप आमच्या गावाकडून आणतात ते. नंतर इथं गाजराचा हलवा म्हणजे मी किसलेला तो गाजराचा किस टाकला आणि पूर्ण हे छान असं परतून घ्यायचं त्या तुपामध्ये. आणि मग एकदम ते थोडासा बारीक होतं किंवा शिजतो थोडक्यात ते मस्त असं मी हलवून घेतला आणि त्याला मग नंतर झाकण वगैरे ठेवून थोड्या वेळ असा शिजून दिला. खूप छान असा म्हणजे जेवढं त्याला अगोदर तुम्ही दूध ओतायच्या अगोदर परतून घेता आणि तेवढा छान लागतो गाजराचा हलवा. मी तर असाच बनवते एकदम आपला ते कुकरमध्ये. काही लोक आजकाल नवीनच ट्रेंड नाही का, काय काय कुकरमध्ये याच्यामध्ये पण बनवतात. तर मी मस्त असा झाकून ठेवला आणि नंतर मग ते पूर्ण असा शिजून बघा किती छान आणि बारीक झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण चेंज झाला, एकदम लालचा ऑरेंज कलरच झाला का नाही. मग ते शिजलेला खूप छान असा. मग नंतर त्याच्यात मी मलाईचं एकदम छान असं पिशवीतलं दूध आहे आमच्या घरी, म्हणजे आता गावाकडे भेटतंच घरचं दूध, पण इकडं पुण्यात शहरात तर पिशवीतलंच दूध भेटतं. मग छान असं मलाईचं मी दूध त्याच्यात टाकलं, पूर्ण त्याच्यावरची साई हे सगळं त्या गाजराच्या हलव्यातच टाकून घेतली होती. खूप छान असे म्हणजे घट्ट ते काय म्हणतात मुलायम ते घट्ट होतं एकदम याचा हलवा. मावा टाकायची गरज नाही. मी कधीच असा माव्याचा हलवा बनवलेला नाहीये किंवा मी कधी बनवत पण नाही. असाच मला मी जशी बनवते तशी असाच बनवते आणि खूप छान होता हा पण हलवा बिना माव्याचाच. बघू शकता किती छान असा हलवा म्हणजे त्या दुधात कलर वगैरे एकदम छान असा मिक्स झालाय. पूर्ण दूध त्या हलव्यामध्ये शिजून द्यायचं. जसं दूध कडत जाईल तसं ते घट्ट होत जातं किंवा साईडला जे दूध आपण कडत जातं का नाही, दूध आटत जातं, ते साईडचं सगळं काढून घ्यायचं आणि त्याच्यातच टाकायचं. मग नंतर त्याचे एकदम असं खव्यासारखं तयार होतं. मग ते घट्ट झाल्यावरती अजून छान असा घट्ट एकदम हलव्यासारखाच म्हणजे ते खव्यासारखाच हलवा घट्ट होतो. नंतर मी त्याच्यात थोडंसं अजून 1 चमचा तूप टाकून घेतलं, एकदम छान शाईनसाठी येतो, खूप छान लागतं असा पण एकदम तूप टाकल्यावर एकदम छान असा सुगंध येतो.
आणि पूर्णपणे हे तुम्ही हलव्यामध्ये गूळ टाकते, तुम्ही काय टाकता? काही लोक साखर पण टाकून करतात, पण मला हेल्दीच्या मानाने मी साखर जास्त नाही टाकत कशातच, फक्त गूळ टाकला आणि खूप छान लागतो गुळाचा पण हलवा. मी साखरचा पण ट्राय केलता, पण मला त्याच्यापेक्षा गुळाचाच खूप छान आवडला. मी तर असंच बनवते. तुम्ही हलवा कसा बनवता मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हेही मला सांगा. तर कसा झाला, म्हणजे तुम्ही कसा बनवता तेही माझ्याशी रेसिपी नक्कीच शेअर करा. गूळ टाकल्यानंतर हलव्याला थोडंसं पाणी वगैरे सुटतं आणि परत आपल्याला तो हलवा एकदम असा शिजून घ्यायचा आहे. ते घट्ट होईपर्यंत, गूळ जोपर्यंत त्यात मिक्स होत नाही तोपर्यंत, जोवर गुळाचं पाणी आटत नाही ना तोपर्यंत आपल्याला तो हलवा शिजून घ्यायचा आहे. नंतर इथं मी काय ड्रायफ्रुट्स टाकले होते, बदाम होते माझ्याकडे, ते बदाम टाकलेले, काजू नव्हते म्हणून नाही टाकले. तुम्ही काय ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडतात ते तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आणि खूप छान असा हलवा बनवून तयार होतो आपला, एकदम घरगुती, काय म्हणतात ट्रॅडिशनल टाईप, जास्त हे फॅन्सी नाही, हेवी नाही. आजकाल खूपच लोक कसे पण बनवतात ते काप करून, आणि ते मला असाच आवडतो हलवा, तर मी असाच बनवते. खूप साधा आणि खूप चविष्ट हलवा बनवून तयार झालेला आहे. मी तर असाच बनवते. तुम्ही हलवा कसा बनवता मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. माझं डेली व्लॉगचं चॅनल आहे, मी कधी रेसिपीज हे पण शूट करत असते. मग म्हटलं तुमच्यासोबत पण हलव्याची रेसिपी शेअर करून बघावं, म्हणजे मी जे बनवली तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं हलवा आपला तयार आहे, खूप छान असा. थोडासा काढून पण घेतला होता गरम गरम वाटीतच. माहीला त्याची एक्साइटमेंट जास्तच होती, कारण तिला जास्त कधी तिने टेस्ट केलेला नाही, खाल्ला पण नाही. मग तिला खायचा होता, मग तिला चारून बघितला, पण आधी तर पोळला, नंतर मग तिने खाल्ला थंड झाल्यावर. तर असा झाला होता माझा हलवा गाजरचा. तुम्ही मला सांगा तुम्ही कसा बनवता, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत असेच चॅनलला कनेक्ट राहा. बाय.